नमस्कार, आपण पाहत आहात Lok Samachar चोवीस तास. आजची सर्वात मोठी बातमी. या बातमीने महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आणला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्याचे प्रकरण आता एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचले आहे. पुण्यातील कोरेगाव पार्क येथील तब्बल चाळीस एकर जमीन व्यवहारावरून राज्यात गदारोळ माजला आहे. बाजारभावानुसार अठराशे कोटी रुपये किंमत असलेल्या या महार वतन जमिनीचा व्यवहार पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने फक्त तीनशे कोटी रुपयांना केला असा गंभीर आरोप आहे. आणि आता या प्रकरणाला मोठा ट्विस्ट मिळाला आहे. सरकारी नियमांचे उल्लंघन झाल्याचे आणि मोठी अनियमितता आढळल्यामुळे काल रात्री उशिरा हा संपूर्ण जमीन व्यवहार रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यामुळे पार्थ पवार यांच्या कंपनीला सुमारे त्रेचाळीस कोटी रुपयांचा मोठा आर्थिक फटका बसणार आहे. यात मुद्रांक शुल्क आणि दंडाचा समावेश आहे. महसूल विभागाने आतापर्यंत एका तहसीलदाराला आणि उपनिबंधकाला निलंबित केले असून तिघांवर एफ आय आर देखील दाखल करण्यात आला आहे. या वादग्रस्त व्यवहारावर विरोधकांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी अजित पवारांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी हा व्यवहार सरकारी तिजोरीवरचा दरोडा असल्याचे म्हटले आहे. स्वतः अजित पवार यांनी मात्र स्पष्टीकरण देत माझा या व्यवहाराशी दुरान्वये संबंध नाही असे म्हणत चौकशीला पूर्ण सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे. या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती नेमण्याचे आदेश दिले आहेत. हा व्यवहार रद्द झाला असला तरी राजकीय आरोपांचे सत्र इथेच थांबणार नाही हे स्पष्ट आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून सोडणाऱ्या या प्रकरणाचे प्रत्येक अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.